कार्यक्रम झाला पाहिजे.
बरोबर आहे.
त्याची म्हणत नाही का, तमाशाशिवाय यात्रेला शोभा नाही, यात्रेशिवाय तमाशाला शोभा नाही.
हा. अगदी बरोबर.
आपण एकाला दोघ जण झालो, आपल्या तिसरा माणूस पाहिजे.
झालोय. कोण रे?
आपला मित्र, जीवाचा जीवलग मित्र, बाळा आहिरेकर.
कोण? जीवाचा जीवलग. हा.
त्याला बोलून घेतो, तमाशा ठरवाय लगेच जाऊ.
घे बोलून बाळा.
ए बाळा आहिरेकर, ए बाळा आहिरेकर.
राम राम मित्रा, राम राम.
राम राम.
कसं चाललंय?
सगळं बरं चाललंय बाबा.
पप्पू तुझं कसं काय? अरे तुमचं बरं, तुमच्या नंतर माझं बरं.
बरोबर.
जुन्या माणसाची म्हणे मित्रास मित्र भेटे, मनातला संशय भेटे.
खरी गोष्ट आहे.
अरे मुंबईला होतो ना, मुंबईला.
आल्या आल्या आईस्क्रीमच्या ढाब्यात हात बुडावतो, तुला नालायका लाज वाटते का रे?
मागाशी गरम कुणाला झालं?
मला.
म्हणलं थोडं गार करावा.
गार करावं.
अरे मुंबईला होतो, मुंबईवरून गावात आलो.
बर. हा.
गावात आले पहिले घर कोणाचं लागतं?
माझंच लागतं ना.
मी तुझ्या दारात, तुझी बायको घरात.
हा. बर.
तसं तुझ्या बायकोने मला पाहिलं.
हा, हा.
तुझी बायको काय म्हणते माहिती का?
काय रे?
दाजीबा, ओ दाजीबा, बघताय काय?
हा? ओ दाजीबा, बघताय काय?
चढा की.
चढा की.
घराच्या पायऱ्या, घराच्या पायऱ्या.
असं कधी बोंबलायचा?
मग ते सांगतोय की तुला.
मग काय झालं?
घरामध्ये गेलो, तुझ्या बायकोने सुंदर असा माझा पाहुणचार केला.
अरे माणुसकीचं घरा नाही बाबा.
आहे का नाही?
आणि मग?
तुझ्या बायकोला म्हणलं वहिनी आता येऊ का?
हा. बरोबर आहे. पाहुणचार 10 मिनिटाचा गब्बर छान तांब्याभर पाणी.
आहे का नाही? तर तुझी बायको काय म्हणली माहिती का?
काय म्हणले रे?
दाजीबा, घरामध्ये कोण नाही, मी एकटीच आहे, थोडस करा की जेवण.
हा, हा. कोण नाही? हो ना. काय जेवणाचं नाव बोंबल ना.
जेवण मुंबईवर दमून आलतो, हॉलमध्ये मी झोपलो, किचन मध्ये तुझी बायको गेली, पंचपक्वान्न जेवण तयार केलं.
बर. झोपला. सुग्र नाही ना?
आहे का नाही?
हा.
आणि हॉलमध्ये येऊन मला कशी करू लागली, दाजी उठा, दाजी उठा, दाजी उठा.
कशी रे? तिला हलवाय काय एवढी जागा शिल्लक राहिली होती का रे?
अरे तुझी बायको हलवत होती तरी मी उठलो नाही गाड झोपूमध्ये.
बर. मग काय झालं रे?
मग तुझ्या बायकोने हलून हलून उठवलं. अंग अंग माझा अंग, तरी मी उठलो नाही गाड झोपामध्ये.
अंगाचं नाव घे ना. मग काय झालं?
तुझी बायको काय म्हणली माहिती का?
काय म्हणली?
दाजीबा उठा उठा, दाजीबा उठा उठा, मी तुमचं ताट केलंय
दाजीबा उठा उठा, दाजीबा उठा उठा. कशाच?
जेवणाचं.
असं कधी बोंबलायचा?
मग ते सांगतो गेला का मामा दिवाळीचा सण होता, पंचपक्वान्न ताटात समोर ताट ठेवलं.
पुढं काय झालं? हा ना, बरोबर.
जेवाय काय होतं माहिती का?
काय काय होत रे?
2 लाडू, बुंदीचे लाडू,
दोन दिवाळीचे शिल्लक ठेवले असते.
2 लाडू.
दोनच होत.
हा दोनच होत. एवढीशी करंजी नाजूक होती मैद्याच्या पिठाची.
एवढी
हा एवढीच होती, एवढीशी एवढीशी करंजी, शेपूची भाजी मागणं शेतात आणली होती तुमच्या शेतात, शेपूची भाजी आणि एवढी चपाती.
एवढीच होती, ठेवली असेल, ठेवली असेल. हा. शेव उपटून आणली असेल, उपटून. हा हा. एवढी.
तू नाजूक, तुझी बायको नाजूक, तुझ्या बायकोची चपाती नाजूक.
बाळा, चपाती तर माप लय बारीक दाखवलं.
अरे एवढीच होती बाबा, एवढीच होती.
एवढीच होती, ठेवली असेल.
मला पाटावर बसवलं, समोर ताट ठेवलं, पहिल्यांदा 2 लाडू कचक्याने दाबलं.
हा. ठेवलं. नालायक. इकडे बाळे, इकडे इकडे.
खाल्ल्यापुढे सरदम आहे का तुला?
खाल्लं म्हणायला तुझ्या तोंडावर काय हीच पडती का?
अरे 2 लाडू खाल्लो, करंजी अशी गिळली, होती करंजी अशी गिळली, शेपूची भाजी अशी साईडला काढली.
खाल्ले. मग असे गेले. काय ताटलीत पाय घातलं का काय पार?
अरे बाबा शेपूची भाजी अशी साईडला काढली आणि खपा खपा चपाती चढलो.
साईडला काढली.
नालायका, खाल्ले म्हणे काय मरतोच का काय?
मग सांगू सर, तुला दम आहे का?
काय झालं बाबा?
अरे बाबा, तुझी थोडीशी तुझी टिंगल केली.
अगदी बरोबर.
जुन्या माणसाची म्हणे, टिंगल केल्याशिवाय कोण चहाचा सिंगल पाजत नाही.
काय रे? अगदी बरोबर.
तुझं कसं काय चाललंय?
माझं काय सगळं व्यवस्थित चाललंय.
बरं आहे ना?
त्याचे म्हणत नाही का, जगी सर्व सुखी असा कोण आहे, विचारी मनात तोची शोधणी पाहिजे.
हा. बरोबर आहे.
माझं माझं कपड्याचं वजन.
बरोबर आहे.
कलियुग करीचे वारे, नवरा मारून रणकी फिरे.
बाबा.
माणसाचा क्षणाचा भरोसा राहिला नाही.
अजिबात नाही.
राहिले का मला सांग?
अजिबात नाही.
म्हणूनच काय म्हणलंय माहिती का?
हा.
रंडी बने रंग चढाए, हो गए मर्दों के हाल.
बरोबर आहे.
रंडी बने रंग चढाए, हो गए मर्दों के हाल.
हा.
पतिव्रता भूखे मरे और पेढे खाए छिनाल.
बरोबर आहे.
खरी गोष्ट आहे का?
बरोबर आहे.
लाखातला एक शब्द आहे.
हा.
माणसाचा क्षणाचा भरोसा राहिलेला आहे.
अहो, माणसाचं जीवन म्हणजे पाण्याचा क्षणभर पाण्याचा बुडबुडा.
बुडबुडा, खरी गोष्ट आहे.
कधी फुटन कधी जाईल सांगता येत नाही.
सांगू शकत नाही.
बरोबर आहे.
म्हणून काय म्हणलंय माहिती का?
हा.
मन ठेवून एकावरती खून करते दुसऱ्याला.
आहा.
मन ठेवून एकावरती खून करते दुसऱ्याला.
हा.
प्रेम भावना तिसऱ्याला तर संभोग भोग चौथ्याला.
वा.
खरी गोष्ट आहे का नाही?
बरोबर आहे.
म्हणजे कसं आहे माहिती का?
हा.
माणसाला नियतच राहिली नाही.
अजिबात नाही.
60 वर्षाच्या माणसाला 5 वर्षाची पोरगी दिसेना.
अजिबात नाही.
महाराष्ट्रात जिकडे तिकडे भ्रष्टाचार चाललाय.
बरोबर आहे.
अत्याचार चाललाय.
अत्याचार.
खरी गोष्ट आहे का नाही?
हो.
आणि त्यातून परत काय झालंय माहिती का? महाराष्ट्रातील सगळी लोक व्यसनाधीन गेले.
बरोबर आहे.
म्हणजे कुणाला गांजाचं व्यसन आहे, कुणाला दारूचं व्यसन आहे, कुणाला मटक्याचं व्यसन आहे.
बरोबर आहे.
म्हणून मी काय म्हणले माहिती का?
हा.
साकी के पास है बाकी, उसकी जिद है कि हम उधार नहीं देंगे.
बरोबर आहे.
साकी म्हणजे कोण रे?
दारू विकणारी.
साकी के पास है बाकी, उसकी जिद है कि हम उधार नहीं देंगे.
हाँ.
लेकिन हम भी ऐसे मस्ताने पीने वाले, दो कपड़े उतार के देंगे मगर दो घूंट पी के ही रहेंगे.
क्या बात है.
दारुड्याला सांगावं लागतं का?
डायरेक्ट रस्ता दिसतो.
कुठं जायचं आणि कुठं प्यायची आणि कुठने आणायची आणि कशी प्यायची, काहीच सांगू शकत नाही.
गरजच पडत नाही. बरोबर आहे.
खरी गोष्ट आहे का नाही?
हा.
आपण एकाला दोघं, दोघाला तिघ जण झाले.
झालोय.
गावची आली यात्रा.
यात्रा.
यात्रेसाठी आणायचा तमाशा.
तमाशाच.
तमाशाच आणला पाहिजे.
कुठला आणायचा?
किती पैसे जाऊ दे.
बरोबर आहे.
तमाशा कुठला आणायचा?
कुठला?
नामांकित ढोलकीपटू प्रकाशजी आहिरेकर यांचे चिरंजीव, Cine star comedy king निलेश कुमार आहिरेकर सोबत संगीताची राणी सौभाग्यवती रुपाली पुणेकर.
हा. बरोबर. हा.
हाच तमाशा आपल्या गावाला घेऊन जायचा.
चालतंय.
पैसे किती जाऊ दे.
अरे किती जाऊ दे.
पैशाचा विचार करायचा नाही.
अजिबात नाही.
बाळा, आपण दोघं असलो की पैसे दिले म्हणून समजायचं.
देऊन टाकायचं नाही.
पण आपण एकाला दोघं, दोघाला तिघ जण झालो.
झालोय.
त्याची म्हणत नाही का?
हा.
तीन तिघाडून काम बिघाड.
बरोबर आहे.
कुठलंही काम करायचं म्हणलं तर पाच पंच लागतात.
बरोबर आहे की.
आपण पाच जण आहे का?
नाहीच ना.
आपल्या चौथा मित्र बोलावला पाहिजे.
कोण?
आपल्या पार्टीचा मालक.
हा.
निलेश कुमार आहिरेकर.
बरोबर.
निलेश कुमारला बोलवून घ्यायचं. एकदा निलेश आला, लगेच गावात जाऊ, कार्यक्रम ठरवून आणू आणि आपल्या गावाला घेऊन जाऊ.
आला. द्यायचा त्याला आवाज.
लवकर दे, लगेच दे.
द्यायचा आवाज.
दे लवकर.
ए, निलेश कुमार आहिरेकर.